नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीसीएस ने दोन हजार तेवीस मध्ये आरोग्य भरती गट ड ची जाहिरात प्रसिद्ध केली. त्या अनुषंगाने चार हजार दहा जागा यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. आणि आता रिस्पॉन्स शीट वन येऊन गेलं. रिस्पॉन्स शीट वन आल्यानंतर विद्यार्थ्यांनी Objection घेतली. त्यानंतर रिस्पॉन्स शीट सेकंड आणि शेवटचं आलेलं आहे. आणि हे शेवटचं रिस्पॉन्स शीट बघितल्यानंतर सगळ्याच विद्यार्थ्यांचे हार्टबीट्स वाढलेले आहेत. का वाढलेले आहेत? टीसीएसनी साध्या साध्या चुका केलेल्या आहेत. आता ह्या काय चुका आहे, काय गोंधळ घालते टीसीएस, काय प्रत्येक वेळेस चाललंय, साधे प्रश्न मी तुम्हाला आता दाखवणार आहे. असे बरेच प्रश्न असू शकतात, पण जे जे प्रश्न रिस्पॉन्स शीट आता विद्यार्थ्यांना पर्सनल मेल I D वरती येतात ते सर्व सगळ्यांना उपलब्ध होत नाही. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माझ्याकडे ते प्रश्न पाठवले ते प्रश्न प्राथमिक स्वरूपात तुम्हाला मी इथे दाखवतो. साधे साधे प्रश्न ज्याचे उत्तर पाचवी सहावीचा मुलगा सुद्धा देऊ शकतो, असे साधे प्रश्न इथे चुकवलेले आहेत. आता ही एक्झाम घेणारी संस्था जी आहे टीसीएस, यांचे जे कर्मचारी आहे किंवा यांच्याकडे जे अधिकारी असतील जे एक्झाम पेपर सेट करतात, पेपरचं इव्हॅल्युएशन करतात, आन्सर की सेट करतात, हे झोपेत करतात की काय हा प्रश्न त्यांना विचारावा लागेल. झोपेत करत असतील त्यांना पेमेंट देतात कसं तुम्ही? आमच्याकडे हजार रुपये घेतलेत कसे? रिस्पॉन्स शीटच्या अगेन्स्ट आम्हाला Objection घ्यायचे पैसे घेतलेच कशाला? ह्या झोपल्यासाठीचे पैसे आहे का तुमचे? ह्या कर्मचाऱ्यांना तुम्ही झोपी लावतात का? त्याचे पैसे का? झोपी लावायला काय अंगाईगीत गातात का? मध्ये झोपी लागतात आणि झोपेत ते पेपर चेक करतात, नेमकं काय आहे हे? साधे प्रश्न मी तुम्हाला दाखवतो आता. बरं, टीसीएस के एवढा गोंधळ एवढा गोंधळ कधी कितीतरी महिन्यापासून हा चाललेला आहे ना, याच्यातनं टीसीएसनी काय बोध घेतलाय? एवढी मोठी आंदोलनं करतोय आम्ही, तुम्ही काय बोध घेताय? बरं, याच्यावरती नियंत्रण ठेवणारे सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी, सरकार आहे, मंत्री आहे, यांना सुद्धा विनंती आहे की परत परत का घडतंय, याच्या मागे काय नेमकं गोंधळ, तुम्ही हा छडा लावलाच पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवतो बघा, ही पदभरती घेतली होती टीसीएसनी. तुम्हाला माहिती आहे पंधरा मार्च दोन हजार तेवीस ची जाहिरात आली होती. चार हजार दहा जागांसाठीची ही जाहिरात होती. त्यामध्ये आता एक प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, हा एक प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणीही उत्तर देऊ शकते या प्रश्नाचं. मला सांगा, तुमच्यापैकी पाच तुमच्या घरात चौथी पाच चौथीची स्कॉलरशिपची एक्झाम देणारा विद्यार्थी उत्तर देऊ शकतो. मग तिथे पेपर सेट करणारे आणि पेपर अनालिसिस करणारे हे काय मुलं आहेत का चौथी पाचवीचे? काय कळत नाही. बघा प्रश्न काय, दिलेल्या मालिकेत अशी किती चिन्हे आहेत, चिन्हे आहेत जी संख्यांच्या लगेचच आधी येतात. साधे संख्याच्या आधी येणारे चिन्ह कोणती आहेत? एकच आहे, नऊ नंतर येतं ते, हे एक चिन्ह आहे. बाकी कुठे तुम्हाला दिसतंय का? हे चिन्ह आहे पण संख्येच्या आधी आहे का? नाही. हे चिन्ह आहे पण संख्या आहे, चला चिन्ह नाही. हे चिन्ह आहे पण संख्येच्या आधी आहे का? नाही. हे चिन्ह आहे पण संख्येच्या आधी का? नाही. एकच आहे. उत्तर यायला पाहिजे एक, उत्तर यायला पाहिजे एक. आणि टीसीएसनी काय दिलं उत्तर? उत्तर दिलंय तीन.
आता सांगा, हे साधा प्रश्न आहे, सगळं तुम्हाला ऑप्शन टाईप पण दिलं मी, I D पण सगळं दिलं तुम्हाला, चेक करा तुम्ही. दुसरं काय, दुसरा प्रश्न आहे बघा, दुसरा प्रश्न, खालील संख्या मालिकेत असे किती पाच आहेत ज्यांच्या लगेचच नंतर तीन आहेत पण लगेचच आधी सात नाहीत. म्हणजे पाच शोधायचे ज्यांच्या नंतर तीन पाहिजे. बघा हा एक आहे, त्याच्या आधी सात आहे का? नाही. हा पाच शोधायचा, तीन आहे का? यस. सात आहे का? नाही. हे दोन शोधले मी. आता बाकीचे पाच जर चेक केले, साधं साधं लॉजिक आहे, पाच नंतर तीन नाहीच आहे, पाचच्या आधीच तीन आहे म्हणजे हे येणार नाहीये. पाच नंतर तीन आहे पण आधी काय आहे? सात आहे म्हणजे येणार नाहीये. कुठे काही राहिलंय का? पाच नंतर तीन आहे का कुठे? नाही. किती आहे? दोनच तर आहे. ऑप्शन दोन हे योग्य आहे. त्यांनी दिले तीन. सांगा काय डोकं लावावं त्यांच्याबरोबर मी, किती सेकंदात सुटलं? एवढं सोपं प्रश्न आहे. तुमच्या घरातल्या मुलाला एखादा द्या हा प्रश्न, तो सुद्धा सोडून दाखवेल. आता हा प्रश्न थोडासा अवघड आहे पण ठीक आहे, हरकत नाही. निष्कर्षावर आधारित योग्य पर्याय निवडा. काही मुंग्या पोपट आहे, मुंग्या काय झाल्या पोपट, आपण त्या दिशेने जातो नेहमी पुढच्या दिशेने. सर्व पोपट सफरचंदे आहे. ओके, मुंग्या पोपट आणि पोपट सफरचंद आहे. आता सर्व पोपट आहे, लक्षात घ्या. आता निष्कर्ष काय, सर्व सफरचंदे पोपट आहेत. सफरचंद उलट जावं लागेल, सफरचंद पोपट असणं हा निष्कर्ष योग्य वाटत नाही आपल्याला. पण दुसरा, काही मुंग्या सफरचंद, येस पुढे पुढे चला, मुंग्या काही मुंग्या पोपट आहे, सर्व पोपट सफरचंद आहे, म्हणजेच काही मुंग्या सफरचंद आहे, हे योग्य वाटतंय. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक हा बरोबर असायला पाहिजे होता. हा आयोगाने ह्या टीसीएस ने दिलाय, एक किंवा दोन निष्कर्ष यापैकी एकही तर्कसंगत नाही. असं कसं काय? नीट तुम्ही बघा, नीट सोडवा हा प्रश्न. हा प्रश्न तर म्हणजे मला माहिती तुम्ही ह्या प्रश्नाच्या अगेन्स्ट तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर द्या. अशी उत्तर जर ते देत असतील कमेंटमध्ये मला उत्तर द्या की काय चाललंय टीसीएस. मग भविष्यात आम्ही जी मागणी करतो ती बरोबरच आहे. टीसीएस ला देऊच नका ह्या एक्झाम घ्यायला, आयबीपीएस ला पण देऊ नका. का देऊ नका? बघा की हे गोंधळ काय घातलं त्यांनी. बघा, नितीश हा एका रांगेत डावीकडून तेहतीसावा, आता माझा उजवा आणि डावा तेहतीसावा हा आहे, तेहतीसावा कोण आहे? तेहतीसावा नितेश उभा इथे, बरोबर बरोबर. इकडे किती म्हणजे इकडे बत्तीस आहे आणि बत्तीस नंतर हा तेहतीसावा. जर रांगेत एकूण चाळीस व्यक्ती असतील म्हणजे तेहतीस संपले, पुढे किती आहे? सात आहे, बरोबर. इकडे बत्तीस आहे, इकडे सात आहे आणि हा मध्ये एक उभा आहे. तर रांगेत नितीशच्या उजवीकडे, मग आता ही हे आलंय उजवीकडे, हा उजवा, हा आला माझा डावा. किती व्यक्ती आहे? किती सोपं आहे उत्तर याचं, हे मांडायची पण गरज नाही. सात तर आहे, उत्तर सात यायला पाहिजे. काय दिलं आयोगाने टीसीएस ने उत्तर आठ. सांगा हे कसं चालेल असं? याचं उत्तर सात पाहिजे, त्यांनी आठ. मग आता हे मॅथेमॅटिकल एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवले ज्याचे उत्तर आपण असं सोडू शकतो. असे मग बाकी विषयाच्या प्रश्नांची उत्तर तुम्ही बरोबर दिली आहे की नाही याच्यावर खूप मोठा पीएचडी करण्यासारखा विषय आहे. सो माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन सगळ्यांनी कमेंट टाका आणि याच्यावरती आपण ट्विटर वार पण करूया. आणि याच्यावरती काय करायचंय थोडक्यात, आता तुम्ही काय करायचंय, आता दो एक मी याच्याबद्दल ना फोन केलेत, कोणाला फोन केले, टी सी एस सेंट्रलचा जो हेल्पलाईन नंबर आहे, हेल्प नंबर आहे, त्या नंबरला कॉल केला. दुसरा एक नंबर मला काही विद्यार्थ्यांनी प्रोव्हाइड केला, त्यांनाही कॉल केला. यांच्याशी कॉल केल्यानंतर हे माझ्याशी बोलले, तर यांनी सांगितलं की अजून आम्ही विद्यार्थ्यांना पर्सनल पाठवलेले आहे म्हणजे रिस्पॉन्स शीट, पण अजून आम्ही वेबसाईटलाच काही दिलं आहे का तुम्हाला, तशी काही माहिती दिली का नाही. अरे काय चाललंय तुमचं लॉजिक, काही पण लॉजिक, इकडे दिलं इकडे दिलं की म्हणे अजून तुम्हाला परिपत्रक येईल म्हणे, त्यात काही असेल तर आम्ही सांगू म्हणे, वेट करा वेट करा. अरे काय वेट करा, तुम्ही डायरेक्ट निकाल लावून टाकला, आम्ही काय वेट करायचा, काय गोंधळ घालायचा. तो याच्यावरती विद्यार्थ्यांना काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल. आता याच्यावरती तुमचं याच्यावरती ऍक्शन बघा, एम पी एस सी कडनं मी मागच्या तुम्ही बघितलं असेल गट कला मी Objection घेतली, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला प्रोव्हाइड केलं त्याच्या अगेन्स्ट मी Objection घेतली. सो तुमच्यासाठी मी सांगतो, आता इथे Objection घ्यायला तुम्हालाच पुढे यावं लागणार, कारण तुमच्याकडे तुमचा युजर आणि पासवर्ड आहे. जर तुम्ही युजर आणि पासवर्ड मला दिला किंवा मी तुम्हाला काय करतो, सिम्पल गोष्ट, मी तुम्हाला एक फॉर्मॅट बनवून देणार आहे की Objection कसं घ्यायचं आहे. संध्याकाळपर्यंत Objection टेलिग्रामला मी टाकून देतो किंवा माझ्या नंबरच्या स्टेटसला पण ठेवतो, तुम्ही चेक करा आणि त्यानुसार सगळ्यांनी Objection किंवा सगळ्यांनी त्याला क्युरी रेज करा. काय करायचंय थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा, सर्व विद्यार्थ्यांनी काय करावे. आता जो विद्यार्थी माझा व्हिडिओ बघतोय त्याने तुमचे जर ग्रुप असतील सगळे आरोग्य विभागाचे, त्या सगळ्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पण टाका आणि हा प्रश्न पण टाका, त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचू द्या. जास्त संख्येने जर आपण त्यांना कॉल केले, मेल केले तर हे शक्य आहे, नाहीतर होणार नाही, ते लक्ष घालणारच नाहीये. नीट लक्षात, ते जरी म्हणतात थोडं थांबा आम्ही अपडेट देऊ अपडेट देऊ, अरे नाही दिलं तर काय करायचं? तुम्ही परत म्हणाल तुम्ही आधी का सांगितलं नाही, आम्ही फोन केले होते, फोन रेकॉर्ड पण करू देत नाही. काही विद्यार्थ्यांचे अनुभव आहे, मला बोललेत काही विद्यार्थी, सर आम्ही कॉल केला रेकॉर्ड केला की लगेच फोन पण ठेवून देतात, तुम्ही रेकॉर्ड पण करू देत नाही, मग काय गडबड आहे? ट्रान्सपरन्सी ठेवायला काय अडचण आहे? बघा आता यामध्ये काय करायचंय, पहिला मुद्दा तुम्हाला काय करायचंय, हेल्पलाईन नंबरला कॉल करा. मी तुम्हाला कॉल नंबर पण देतोय, कॉल नंबर लगेच तुम्ही रेकॉर्ड करा आणि कॉल करा. दुसरं काय, हेल्प डेस्कला प्रश्न टाका, क्युरी रेज करा. आता हे मी केलेलं आहे, मला शक्य होतं. आता इथे क्युरी रेज करायला तुमचा युजर I D आणि पासवर्ड लागतो, तो जो की माझ्याकडे नाहीये. ज्या विद्यार्थ्याने मला दिलाय त्या विद्यार्थ्यांच्या आय डीवरनं मी प्रश्न हे टाकणार, क्वेश्चन उपस्थित करणार. नंतर काय, मेल पण करा. कुणाला करायचंय बघा थोडक्यात. आता ही वेबसाईट आहे, तुम्ही जर इथे जे क्लिक केलं की तुमची ही वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाली की तुम्हाला हे तुमचा कॅन्डिडेटचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं, पहिलं काम काय करायचं आहे, पहिलं काम हेल्प डेस्कवरती क्लिक करून हेल्प डेस्कवरती क्वेश्चन रेज करायचा आहे. इथे जायचंय बघा, क्वेश्चन रेज करायचं आहे पहिलं. दुसरं काय, हेल्प डेस्कवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा, इथे हेल्प डेस्क नंबर, मी यांनाच कॉल केला, हाच नंबर आहे, फक्त मी मोठ्या स्वरूपात इथे लिहिलेला आहे. हा नंबर तुम्ही नोट डाऊन करा, यांना हवं तितक्या लोकांनी कॉल करा, सांगा त्यांना, त्यांना कळलं पाहिजे की हा किती गंभीर प्रश्न आहे. एका एका मार्कावरनं, अर्ध्या अर्ध्या मार्कावरनं मुलं जातात, उडतात, राहतात.
एक एक वर्ष त्यांचं वाया जात आहे. पुढच्या वर्षी परत एक्झाम तुम्ही काढता की नाही माहीत नाही, आली तर माहीत नाही, होईल की नाही माहीत नाही, माझी मानसिकता राहील की नाही माहीत नाही, पेपर कसा येईल माहीत नाही, किती विद्यार्थी आहेत माहीत नाही, किती जागा असेल ते माहीत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टीतनं आम्हाला पार करून जायचं आहे. सो एका एका मार्कावर आम्ही राहतोय, नीट लक्षात घ्या आमचा मागणी काय, एका एका मार्गावर राहतंय आमचं. सो प्लीज याच्यावरती काम करायला पाहिजे आपण. सगळ्यांना सांगतो मी, तुम्ही सगळ्यांनी कॉल करायचा मंडे टू सॅटर्डे दरम्यान नऊ ते सहा दरम्यान सगळ्यांनी कॉल करा. मी सांगतो तुम्ही कॉल केल्यानंतर ना त्याचं रेकॉर्डिंग करा, रेकॉर्डिंग मला पाठवा. तसं होणार नाही, सगळं रेकॉर्डिंग आपण जमा करू, सगळं रेकॉर्डिंग जमा करून ठेवू आपण, नाहीतर मग अवघड आहे भविष्यामध्ये. नंतर काय करायचं, तुम्हाला हेल्प डेस्कवरती क्लिक केलं की तुम्हाला बघा प्लस नावाचं साईन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथे क्वेश्चन रेज करायचा आहे, प्रॉब्लेम कॅटेगरी, प्रॉब्लेम स्टेटमेंट काय असेल तुमचं ते पण टाकायचं आहे. आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे, फाईल पण अटॅच करायची, जे काही प्रश्नांबद्दल तुम्हाला अडचण आहे, प्रॉब्लेम टाईप पण टाकायचा. आता हे काय असणार आहे, ह्या एक मध्ये काय असणार आहे, ह्या दोन मध्ये काय टाकायचं आहे, ह्या तीन मध्ये काय टाकायचं आहे, आणि मग इथे चौथं काय अपलोड करायचं आहे. चारही गोष्टी मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत टेलिग्रामला अपडेट करून देणार आहे. त्यानुसार तुम्हाला हेल्प डेस्कवर जाऊन जेवढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता सगळ्यांनीच जाऊन हेल्प डेस्कवरती क्वेश्चन रेज करा. बघा तुम्हीच करू शकता, हे मी करू शकत नाहीये. जर तुम्हाला वाटतं की मी करावं तर मला युजर I D password मला द्या, मी ते पण काम करेल, काही प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे टीम मोठी आहे, टीम साईज चांगली आहे, सगळे तुमचे प्रश्न सॉल्व्ह करतो मी, बरोबर. हे तुम्हाला करायचं आहे. नंतर काय करायचं आहे, मेल करायचं. आता मेल संदर्भात काय, एक मी घेतले काय, मंत्री आहेत, कोण मंत्री, तानाजी राव सावंत, मंत्री सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण, यांचा हा मेल I D इथे दिलेला आहे, तो थोडा मोठा करून मी इथे लिहिला आहे. यांना मेल करायचा आपल्याला. मेलचा फॉर्मॅट सिम्पल, साधा सिम्पल, तुम्ही काय टाका की ह्या या दिवशी टी सी एसने ही ही एक्झाम घेतलेली आहे आणि ह्या एक्झाममध्ये माझ्या रिस्पॉन्स शीटनुसार question number fourteen, question number fifteen, question number sixteen जो काय या प्रश्नांची उत्तरं, साधे साधे उत्तरं त्यांनी चुकवलेली आहेत. या संदर्भात Objection घेऊन सुद्धा याच्यावरती प्रॉपर त्यांनी काम केलं नाही, सो मला योग्य न्याय द्यावा ही माझी विनंती. आणि खाली काय करा, ते जे प्रश्न आहेत ना त्याच्या प्रश्नांचे फोटोकॉपी जे तुम्हाला मी आता दाखवला अशा प्रश्नांची फोटोकॉपी अपलोड करा, डाउनलोड करा, सॉरी अटॅच करा आणि पाठवून द्या. कुणाला पाठवायचंय, एक पहिले यांना पाठवायचंय, दुसरं याचे आयुक्त आहेत बघा धीरज कुमार, भारतीय प्रशासकीय सेवा I P S I, I S I, commissioner dot health at Maharashtra dot G O V dot in. आणि अजून एक कमिशनर आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानचे धीरज कुमार, यांचा सुद्धा हा mail I D M D N R H M dot Mumbai, आता मुंबई स्मॉल आहे बरं का, इथे स्मॉल करा, Mumbai Mumbai at Gmail dot com यांना मेल करायचे. काय सांगितलं मी, एक सांगितलं तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला लावला, दुसरं तुम्हाला हेल्पडेस्क क्वेश्चन रेज करा, तिसरं मेल करा. अजून एक नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो जो की काही विद्यार्थ्यांनी मला दिलेला आहे. हा एक नंबर इथे टाकलाय बघा मी, काही विद्यार्थ्यांनी मला पाठवलाय, एक ग्रुपला त्यांचा आलेला आहे. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, झिरो वीस सव्वीस बारा, झिरो वीस सव्वीस बारा बावीस छप्पन्न ह्या नंबरलाही तुम्ही कॉल करू शकता आणि त्यांना प्रश्न विचारू शकता. असे हे साधे साधे प्रश्न आपल्याला विचारायचे, पण हे तुम्हाला करावं लागणार आहे. आपण नाही केलं तर याचा रिस्पॉन्स काहीच येणार नाहीये. सो ते सांगतात वेट करा, आम्ही तुम्हाला पाठवू, आम्ही तुम्हाला परिपत्रक देऊ. नाही, आम्हाला लगेच लगेच कसं काय चुका चुका का करता हा महत्वाचा प्रश्न आहे आमचा. आम्हाला परत परत कशाला सगळ्यांना की कामं नाहीत का? आम्ही परत तुम्हाला कळवा, तुम्हाला फोन करा, मेसेज करा, हे परत परत का होते प्रत्येक एक्झाम मध्ये? हे होऊ नये यासाठी आमचा आत्ता कॉल आहे, यासाठी आमचे मेल आहे, यासाठी आमचे तुम्हाला सगळे हेल्प डेस्कवरती क्युरीज आहे. तो सगळ्यांना करायचं आहे. काही अडचण आली तर इग्नाइट अकॅडमीची टीम तुमच्या बरोबर असणार आहे, नंबर तुमच्याकडे आहे. इग्नाइट अकॅडमीचा नंबर मी तुम्हाला सांगतो, त्यावरती व्हॉट्सअपला अजूनही काही तुमचे प्रश्न असतील, अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर ह्या नंबरला पाठवा. तुमचे असं वाटतं की सर माझा पण माझ्या पण रिस्पॉन्स शीटमध्ये असे असे प्रश्न आलेले आहेत जे चुकीचे आहे, तर तुम्ही काय करा, ह्या नंबरला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा हा नंबर व्हॉट्सअपचा आहे, व्हॉट्सअपचा आहे. ह्या नंबरला काय करा, तुमचे प्रश्न पाठवा की सर हे असे असे प्रश्न माझे चुकलेले आहेत, चूक दिले टीसीएसने काय केलंय, चूक दिले किंवा टीसीएसचं चूक आहे, असे प्रश्न आम्हाला ह्या नंबरवर पाठवा. किंवा फार कमी प्रमाणात माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला जास्त पाठवू नका, खूप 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 मेसेज आहे, तरी पण माझा नंबर तुमच्याकडे पाठवू शकता तुम्ही, पण मला तुमची मदत लागणार आहे, कारण याच्यावरती तुम्हाला तुमचं युजर I D password कधी लागू शकतो. काही विद्यार्थी मला प्रोव्हाइड केले त्याच्यावरनं मी घेणार, तुम्हाला आक्षेप घेणार किंवा हेल्प डेस्कला जाऊन क्वेश्चन रेज करणार आहे किंवा मेल पण करणार आहे. आता मेल करताना सुद्धा तुमचा मेल I D लागणार आहे, माझ्या मेल I डीवरनं मेल करणं शक्य नाही, तरी पण मी माझा याच्यावरनं मेल करून ठेवणार आहे. काही विद्यार्थी मला पाठवले ते पूर्ण रिस्पॉन्स शीट पण मुलांनी पाठवलेत काही, सो रिस्पॉन्स शीट पण पाठवता आले तर ह्या नंबरला रिस्पॉन्स शीट पण पाठवा आणि त्याच्या खाली रिस्पॉन्स शीट पाठवले क्वेश्चन नंबर टाका. सो याच्यावरती आपण नक्कीच टीसीएसला धारेवर धरणार आहोत. काही अडचण आली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला कळवा, पण मात्र तुमच्या कमेंट मला कमेंटमध्ये कळवा. अजून काही प्रश्न असतील तुम्हाला माहिती असले ते पण प्रश्न टाका, नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाऊच, पण सरकारला आणि या टीसीएस कंपनीला नक्की याचा उत्तर द्यावा लागेल. इथपर्यंत आपण हे उभं करू आंदोलन. ओके, सो तुर्तास मी थांबतो. आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा चला, कारण सगळ्या प्रश्नांचे उत्तर इथेच आहे. कट ऑफ कट ऑफ काय असेल हा प्रश्न थोडा पुढे ठेवूया आपण, पहिले ह्या प्रश्नांची उत्तरं शोधावं लागणार आहे टीसीएस कडनं आपल्याला. सो कट ऑफ मी सांगतोच तुम्हाला, पण पहिले हे शोधा. सगळ्यांनी मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.